Good evening YouTube family, कसे आहात सगळे? दुपारचं जेवण झालं का सगळ्यांचं? तर आज शेतात गेली नाही मी, आज घरीच आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की आनंद घ्या प्रत्येक क्षणी जीवनाचा. ही गोष्ट जेवढी ऐकायला बरी वाटते किंवा अनुभवायला ही तेवढीच सुंदर आहे. तुम्ही खरंच आपल्या आजूबाजूला ज्या लहान सहान गोष्टी घडत असतात किंवा ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्याच्यातून आपल्याला आपण स्वतःचा आनंद घ्यायला शिकला पाहिजे. कारण की आपण प्रत्येक वेळेस छोट्या छोट्या गोष्टी इग्नोर करत जातो. आपल्या आजूबाजूला आपल्या निसर्गातून आपल्याला खूप काही शिकायला भेटतं, पण आपण ते सगळं इग्नोर करतो आणि आपल्या रोजच्या कामातून कामाकडेच जास्त आपलं लक्ष असतं, टेन्शन असतो मानसिक. तर ते सगळं विसरण्यासाठी आनंद घ्या प्रत्येक क्षणी जीवनाचा, ही म्हण अगदीच उपयोगी आहे. तर असंच मी जीवनाचा आनंद घेण्यासाठी आमच्या गावात होम मिनिस्टर होतं काल, तर त्यामध्ये सहभागी झाल्याबद्दल मला ही पैठणी भेटली होती, पैठणी साडी. तर तुम्ही बघू शकता आणि मी तुम्हाला साडी दाखवते आणि कार्यक्रम कोणता होता तेही सांगणार आहे. हे बघा साडीचा पदर कसा आहे कमेंट्समध्ये सांगा. साडी देखील खूप सुंदर आहे, सुंदर लुक आहे, सुंदर वर्क त्याच्यावर बघू शकता. साडी घातल्यावर देखील खूप सुंदर लुक येईल. छान पैठणी आहे ही, बघू शकता. तर बॉर्डर आणि हा पदर, त्याच्यावर एक सुंदर अशी मोहराची डिझाईन आहे. तर सांगायचा मुद्दा हाच की हारणं आणि जिंकणं महत्वाचं नाहीये त्यासाठी, पण प्रत्येक क्षणी थोडंसं सहभागी झालेलं बरं असतं नाही का कोणत्याही कार्यक्रमात. त्यातून आपण स्वतःला खुश ठेवू शकतो आणि खूप काही शिकू शकतो खेळण्यातून किंवा कोणत्याही गोष्टीच्या माध्यमातून. तर तो कार्यक्रम होता आमच्या गावात आलेला पवित्र सोनी ज्वेलर्स यांच्यातर्फे. तर तुम्ही बघू शकता त्यांची शाखा हिंजवडीमध्ये सुद्धा आहे आणि त्यांचा फोन नंबर सुद्धा आहे. तर पहिलं बक्षीस होतं त्यांचं पैठणी, दुसरं बक्षीस होती सोन्याची नथ आणि तिसरं बक्षीस होतं चांदीचा दिवा. आणि जे सहभागी झाले होते त्यांना एक गणपती आणि सरस्वतीची मूर्ती असणारा फोटो फ्रेम लक्ष्मी मातेचा ते भेटलं होतं. तर सांगायचा मुद्दा असा आहे की हार जीत ही महत्वाची नाहीये, पण प्रत्येक क्षणी जीवनाचा आनंद घेत चला तुम्ही सुद्धा, कारण की आयुष्यातलं सगळ्यात मोठं कमबॅक म्हणजे स्वतः स्वतःला खुश करणं आणि स्वतःसाठी जगणं. काय वाटतं तुम्हाला नक्की सांगा.
आणि एक खास टिप्स द्यायची राहिली तुम्हाला, म्हणजे खास गोष्ट सांगायची राहिली या पवित्र सोनी ज्वेलर्ससाठी, की तुम्ही जेव्हा ह्या ज्वेलर्सला भेट देसाल तेव्हा तुम्हाला ते गणपती आणि लक्ष्मी मातेची फ्लेम काचेमध्ये पॅक केलेली ते तुम्हाला फ्री देण्यात येत आहे. ही त्यांची शाखा आहे पवित्र सोनी ज्वेलर्स हिंजवडी आणि हा त्यांचा फोन नंबर आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. तर नक्की भेट द्या. अशी त्यांची काही अट नाही की नाही का तुम्ही काय खरेदी केलं पाहिजे त्यांच्याकडून किंवा काय वस्तू घेतलीच पाहिजे नंतरच तुम्हाला ते देतील, तसं काही नाही आहे. पण खरंच एकदा भेट द्या, छान ज्वेलर्स आहे ते. मीही जाणार आहे आणि त्याचाही व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर हे सगळं राहू द्या बाजूला, मी फक्त साडी दाखवायची होती तुम्हाला म्हणून. पण ह्या मागचा सगळं सगळं सांगण्याचा उद्देश म्हणजे हाच आहे की स्वतःसाठी जगत जा, स्वतःचा आनंद स्वतः घेत जा जीवनाचा, कारण की उद्या काय होईल हे तुम्हालाही माहीत नसतं आणि आपल्याला माहीत नसतं जीवनामध्ये. म्हणून स्वतःसाठी जगत जा. लाईफमध्ये सगळ्यात मोठं सक्सेस असेल ते स्वतःसाठी जगणं, स्वतःचा आनंद स्वतः शोधणं. काय वाटतं तुम्हाला नक्की सांगा. तर कसं वाटलं आपलं आपला ब्लॉग तुम्हाला नक्की सांगा. आपले आप-, मी शेतात पण जात असते, माझ्या शेतातले व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटतील आणि असं जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी व्हिडिओ करीत जाईल. तर माझं माझ्या ब-, बोलण्यातून काही चुका होत असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी ते सुधारण्याचा प्रयत्न करेन. तर कसं वाटलं आप-, तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की सांगा. आणि आपलं नवीन चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि, अ, आपण काय, ह-, मी एक हाऊसवाईफ आहे आणि एक सुरुवात म्हणून आपलं यूट्यूब चॅनल सुरू करावं म्हणलं स्वतःसाठी एक नाही का आवड म्हणून, आवड म्हणलं तरी चालेल.